नमस्कार मित्रांनो, आजच्या भागाची सुरुवात होते ती मोठ्या तणावाने. सायली, अर्जुन आणि चैतन्य हे तिघेही सुमन काकूंना शोधत आहेत. सायली घरात नसल्यामुळे अर्जुन खूपच अस्वस्थ झालेला होता. त्याला सतत एकच विचार सतावत असतो, सुमन काकू नक्की कुठे गेले असतील? सायली अर्जुनला शांत करत असते की घाबरून चालणार नाही आणि आधी व्यवस्थित शोध घेणं गरजेचं आहे. सुमन काकूंना शोधणं हेच सध्या सर्वात महत्त्वाचं, ती ठामपणे सांगते. यानंतर सायली घडलेला सगळा प्रकार चैतन्यला सांगते. सुमन काकू अचानक घरातून निघून गेल्या, फोन लागत नाही आणि कोणालाही काहीच माहिती नाही. हे सगळं ऐकल्यावर चैतन्यही गंभीर होतो. मग ठरवलं जातं की आसपासच्या रस्त्यांवर जाऊन लोकांना सुमन काकूंचा फोटो दाखवायचा. तिघेही एकेकाला फोटो दाखवत विचारतात, या मावशींना कुठे पाहिलं आहे का? पण दुर्दैवाने प्रत्येकाचं उत्तर एकच असतं, नाही. कोणालाही सुमन काकू दिसलेल्या नसतात. वेळ जातोय, पण कुठलाच धागा सापडत नाही. दुसरीकडे घरात मात्र अगदी वेगळंच वातावरण असतं. सगळेजण एका मजेशीर गेममध्ये रमलेले आहेत. अश्विन सगळ्यांना एक नवीन गेम समजावतो. कपाळावर एका सेलिब्रिटीचं नाव लावायचं आणि खानाखुणांनी ते नाव ओळखायचं, असा खेळ तो खेळत असतो. अस्मिता पहिल्यांदा अचूक ओळखते आणि सगळे टाळ्या वाजवतात. प्रतापची फेरीसुद्धा मजेशीर होते आणि थोड्या वेळात घरात हसा खिदळ होतो. पण या सगळ्या गोंगाटात सायली आणि अर्जुन नसल्याचं सगळ्यांना जाणीव होते. ते दोघं कुठे गेले असतील असा प्रश्न चर्चेत येतो. सगळे बाहेरून डोकावून पाहतात. इकडे सायलीला कल्पनाचा फोन येतो. कल्पना काळजीच्या सुरात विचारते की कुठे आहेत, कारण घरात सगळे त्यांना शोधत आहेत. सायली लगेच प्रसंग सांभाळते आणि सांगते की ते थोड्या वेळ बाहेर आले आहेत फिरायला आणि ते लगेच येत आहेत घरी. फोन ठेवल्यावर सायलीला कळून चुकतं की आता जास्त वेळ थांबता येणार नाही, काहीतरी गडबड होण्याआधी घरी परतणं गरजेचं आहे. अर्जुन विचारतो की काही सिरियस झालंय का? त्यावर सायली सांगते की घरात सगळे आपल्यावर लक्ष ठेवून आहेत, त्यामुळे लगेच निघायला हवं. घरी परतल्यावर सायली आणि अर्जुन वॉकला गेलो होतो असं कारण देतात. सगळे हसत विषय बदलतात, पण पूर्णाजींना काहीतरी बरोबर नाही असं वाटतं. सायलीच्या चेहऱ्यावरचं टेन्शन त्यांना स्पष्ट दिसत असतं. याच दरम्यान नागराज घरी येतो. तो अगदी नॉर्मल वागण्याचा प्रयत्न करतो, जसं की काही घडलंच नाहीये. पण त्याच्या बोलण्यात अनेक विसंगती असतात. कधी हॉस्पिटलची गोष्ट, कधी कोणाच्या आईची, असं सगळं काही गोंधळात टाकणारं असतं. सायलीचं लक्ष नागराजच्या बोलण्यावर जातं आणि तिला संशय येऊ लागतो, हा माणूस खोटं बोलतोय हे तिच्या मनात ठामपणे असतं. सायली, अर्जुन आणि चैतन्य पुन्हा बाहेर येतात. तिघेही गंभीर चर्चा करतात. अर्जुन थेट पोलिसांना फोन करून सुमन काकू हरवल्याची तक्रार दाखल करतो. नागराजवर त्याचा ठाम संशय असतो, कारण पूर्वी सुमन काकूंना झालेला त्रास त्याला माहीत असतो.
घरात आल्यावरती प्रश्नांचा भडीमार सुरू होतो. सगळे विचारतात की नेमकं काय चाललंय? अखेर सायली धाडस करून सगळं सत्य समोर आणते. नागराज सुमन काकूंना मारहाण करत होता हे ती सगळ्यांसमोर उघड करते. आधी कोणालाच विश्वास बसत नाही, पण सायली एक एक घटना सांगते. रविराज हादरतो. त्याचा संताप अनावर होतो. इतके दिवस ज्याच्यावर विश्वास ठेवला तोच असा निघेल याची त्याला कल्पनाही नसते. घरात प्रचंड तणाव निर्माण होतो. नागराज मात्र शेवटपर्यंत खोटंच बोलत असतो. पूर्णाजींचा सुद्धा संयम सुटतो. तुला मुलगा मानलं होतं, पण तू घराची अब्रू मातीमोल केलीस, असं त्या ठणकावून सांगतात. नागराज पूर्णपणे कोपऱ्यात अडकतो. तेवढ्यात पोलिसांकडून सुमन काकूंचं मोबाईल लोकेशनची माहिती येते. लोकेशन गावाच्या वेशीजवळ असल्याचं कळताच सगळ्यांना धक्का बसतो. नागराज हे ऐकून पूर्णपणे हादरतो. आता पुढचा भाग आणखी थरारक ठरणार आहे. सुमन काकू जिवंत आहेत का? नागराजचं खरं रूप उघड होणार आहे का? पोलीस वेळेत पोहोचणार आहेत का? हे सगळं पाहण्यासाठी पुढचा भाग नक्की पहा. मित्रांनो, तुम्हाला हा भाग कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच डेली अपडेटसाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पुढच्या भागात आपण पुन्हा भेटूयात. तुम्ही तुमचा आयुष्यातला अनमोल वेळ देऊन जो काही माझा व्हिडिओ पाहिला त्याच्यासाठी मी मनापासून तुमची ऋणी आहे. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर. धन्यवाद.